नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर. एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यात आजपासून LBT रद्द, बहुतांश व्यापाऱ्यांना होणार फायदा. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा समारोप, अंतिम दिवशी अनेक महत्त्वाच्या घोषणा. पेट्रोलच्या दरात प्रतिलिटर 2 रुपये 43 पैशांची तर डिझेलच्या दरात 3 रुपये 60 पैशांची कपात, घरगुती गॅसही स्वस्त. संसद अधिवेशनात वारंवार गदारोळ, तिढा सुटण्यासाठी सरकारनं सोमवारी बोलावली सर्वपक्षीय बैठक. आणि भारत आणि बांगलादेश सीमेवर 162 गावांच्या हस्तांतरणाची प्रक्रिया मध्यरात्रीपासून सुरू. आता सविस्तर वृत्त. राज्यात आजपासून स्थानिक संस्था कर अर्थात LBT रद्द होत असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधिमंडळात केली. त्यानंतर बातमीदारांशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी यासंदर्भात अधिक माहिती दिली.
कुठलाही नवीन टॅक्स न लावता आपण या ठिकाणी जो आपल्याला हे मिळतो विक्रीवर, काय म्हणतो, स्टॅम्प ड्युटी, स्टॅम्प ड्युटी ही आपण महापालिकांना असाइन करतो आहोत. हे करत असताना आपण जवळजवळ 8,08,391 व्यापाऱ्यांना यातनं सूट दिलेली आहे, म्हणजे 99.85% व्यापाऱ्यांना सूट मिळाली आहे.
25 महानगरपालिकातल्या 50 कोटीपेक्षा जास्त उलाढाल असलेल्या 1062 व्यापाऱ्यांना हा कर भरावा लागणार आहे. LBT रद्द झाल्यानं ज्या महानगरपालिकांच्या महसुलात घट होणार आहे त्या महानगरपालिकांना सरकार आर्थिक मदत देणार असल्याचं महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी विधिमंडळात सांगितलं. 25 महानगरपालिकांच्या मागच्या 5 वर्षातल्या सर्वोच्च आधारभूत उत्पन्नावर 8% वाढ गृहीत धरून महानगरपालिकांना 7,648 कोटी 82 लाख रुपये देण्यात येणार आहेत. दरम्यान LBT रद्द करण्याची घोषणा झाल्यानंतर काल नांदेडमधल्या कापड व्यापारी असोसिएशनच्या वतीनं पेढे वाटून आणि फटाके फोडून आनंद व्यक्त करण्यात आला. तसंच LBT रद्द करण्याचा निर्णय घेतल्याबद्दल मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करण्यात आलं. LBT रद्द व्हावा यासाठी गेली 5 वर्ष व्यापारी महासंघासह अनेक संघटना आंदोलन करत होत्या.
विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाची काल सांगता झाली. विधिमंडळानं पुढचं अधिवेशन 7 डिसेंबरपासून नागपूर इथं घेण्यात यावं अशी शिफारस राज्यपालांना करण्यात आली आहे. विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी या संदर्भाचं निवेदन सभागृहात केलं आणि या अधिवेशनात झालेल्या कामकाजासंदर्भात माहिती दिली. पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी काल विधानसभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक महत्त्वपूर्ण घोषणा केल्या. मुंबई ते नागपूर हा 800 किलोमीटर लांबीचा द्रुतगती महामार्ग बांधण्याचा निर्णय सरकारनं घेतल्याचंही मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. सुमारे 30,000 कोटी रुपये खर्चून हा 6 पदरी महामार्ग 2019 सालापर्यंत पूर्ण करण्यात येईल. यामुळे मुंबई नागपूर हे अंतर 10 तासात गाठणं शक्य होईल असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
विकासाच्या बाबतीत मुंबई, नाशिक, पुणे या सुवर्ण त्रिकोणाच्या पलीकडे जाऊन संपूर्ण महाराष्ट्र विकासाच्या टप्प्यात आणण्याकरता हा महामार्ग एक महत्त्वाचा दुवा ठरेल. या योजनेचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे मुंबई पुणे द्रुतगती महामार्गाप्रमाणेच हा महामार्गही ॲक्सेस कंट्रोल्ड असणार आहे व द्रुतगती महामार्गामुळे महाराष्ट्रातील नागपूर, अमरावती, औरंगाबाद ही प्रादेशिक मुख्यालय महाराष्ट्राची राजधानी मुंबईशी वेगवान रस्त्याने जोडली जातील.
राज्यात 10 शहरांना
EBCची जी शुल्क सवलतीची उत्पन्न मर्यादा आहे ती देखील 2.5 लाखापर्यंत वाढवण्याचा निर्णय आपण या ठिकाणी घेतला. विरोधी पक्षांनी या अधिवेशनाच्या निमित्ताने चर्चेपेक्षा गोंधळाला जास्ती प्राधान्य दिलं. अनेक गोष्टी जे चर्चेतनं ते मान्य करू शकले असते ते त्यांनी त्या ठिकाणी करण्याचं टाळलं आणि सातत्याने बहिष्काराची भूमिका ही त्या ठिकाणी घेतली. विशेषतः त्यांनी ज्या प्रकरणांचा भ्रष्टाचाराच्या निमित्ताने बाऊ केला होता त्याच्यामध्ये विरोधकांना आम्ही उघडं पाडलं.
राज्यात 10 शहरांना स्मार्ट सिटी अभियानात सहभागी करण्यात आलं आहे. मुंबई, पुणे, ठाणे, नागपूर, नवी मुंबई, नाशिक, अमरावती, सोलापूर, कल्याण, डोंबिवली आणि औरंगाबाद अशी ही 10 शहरं आहेत असं आमचे प्रतिनिधी नाना मेश्राम यांनी कळवलं. मुख्यमंत्र्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना विविध निर्णयांबाबत सविस्तर माहिती दिली. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था उत्तम आहे अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेतल्या अंतिम आठवडा प्रस्तावाच्या उत्तरात दिली. महिला आणि बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे तसंच शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी यावेळी आपल्यावरील आरोपांचं खंडन केलं. राज्यातला भ्रष्टाचार आणि कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती या संदर्भातला अंतिम आठवडा प्रस्ताव विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी यावेळी मांडला असे आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. राज्यातली पावसाची परिस्थिती लक्षात घेता ज्या ठिकाणी टँकरनं पाणीपुरवठा सुरू आहे त्याला आजपासून 1 महिन्याची मुदतवाढ देण्याची घोषणा पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी केल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं. राज्यात घडलेल्या गेल्या काही दिवसातल्या घटना पाहता राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था बिघडल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी केली. कायदा आणि सुव्यवस्था तसंच महानगरपालिकेतला भ्रष्टाचार आणि अन्य महत्त्वाच्या मुद्द्यांवर मांडलेला अंतिम आठवडा प्रस्तावावर ते बोलत होते. दरम्यान विरोधी पक्षाला बोलू न देता त्यांची मुस्कटदाबी करण्याचं काम सरकारच्या वतीनं सभागृहात करण्यात आलं, अशी टीका विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधानभवनात झालेल्या पत्रकार परिषदेत बोलताना केली. भ्रष्टाचाराला या सरकारनं पाठीशी घातलं आहे असा आरोपही विखे पाटील यांनी केला. या अधिवेशनात सरकारनं सर्वसामान्य जनता आणि शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप विधानसभेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी काल पत्रकार परिषदेत केला. मराठा, मुस्लिम आणि धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत सरकार गंभीर नसल्याचा आरोप करत या अधिवेशनात जनतेचे अनेक प्रश्न निरुत्तरित राहिल्याचं मुंडे म्हणाले. पेट्रोलच्या दरात प्रति लिटर 2 रुपये 43 पैशांची तर डिझेलच्या दरात प्रति लिटर 3 रुपये 60 पैसे कपात मध्यरात्रीपासून लागू झाली. इंडियन ऑइल कॉर्पोरेशननं नवी दिल्लीत नवे दर जाहीर केले. विना अनुदानित घरगुती सिलेंडरच्या दरात 23 रुपये 50 पैशांची कपात करण्यात आली आहे. या महिन्यात पेट्रोल आणि डिझेलच्या दरात झालेली ही तिसरी कपात आहे. जागतिक स्तरावर जादा पुरवठा होऊनही तसंच तेलाचे दर कमी होऊनही कच्च्या तेलाच्या उत्पादनात कपात करता येणार नाही असं ओपेकनं काल स्पष्ट केलं. काल तेलाचे दरही घसरले. संसदेचं अधिवेशन सुरू झाल्यापासून वारंवार गदारोळ होऊन कामकाज स्थगित होत आहे. कामकाजाचा तिढा सुटावा यासाठी केंद्र सरकारनं सोमवारी सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. प्रधानमंत्र्यांनी आपल्या मागण्यांसंदर्भात थेट प्रस्ताव देण्यावर आपला सर्वपक्षीय बैठकीतला सहभाग अवलंबून असल्याचं काल काँग्रेसनं स्पष्ट केलं. दरम्यान ललित मोदी आणि व्यापम घोटाळ्यावरून संसदेत काल गदारोळ झाल्यानं दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी म्हणजे सोमवारपर्यंत स्थगित करण्यात आलं. सीमापार दहशतवाद रोखण्यासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याची ग्वाही केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी काल लोकसभेत दिली. पंजाबमधल्या गुरुदासपूर इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यासंदर्भात ते सदनात निवेदन देत होते. राज्यसभेत व्यापम घोटाळ्याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निवेदन द्यावं अशी मागणी काँग्रेसनं लावून धरल्यानंतर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार खडाजंगी झाल्यानं कामकाजात व्यत्यय आला. सरकार सुरुवातीपासूनच चर्चेला तयार आहे, मात्र काँग्रेसच चर्चेपासून पळ काढत आहे असा आरोप दूरसंचार आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी केला. तर विरोधकांकडे चर्चेसाठी मुद्देच नसल्याचं संसदीय कामकाज राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी सांगितलं.
साखर उद्योगासमोरच्या समस्यांबाबत दीर्घकालीन तोडगा काढण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत बैठक होत असल्याचं पीटीआयच्या बातमीत म्हटलं आहे. साखर कारखान्यांना जाणवणारी निधीची चणचण आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांची 14,000 कोटी रुपयांची थकबाकी वेगानं चुकती करण्यासंदर्भात या बैठकीत चर्चा होणार आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री रामविलास पासवान, कृषी मंत्री राधामोहन सिंग तसंच वाणिज्य मंत्री निर्मला सीतारामन या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. भारत आणि बांगलादेश सीमेवरच्या 162 गावांच्या हस्तांतरणाच्या प्रक्रियेला मध्यरात्रीपासून सुरुवात झाली. 1974च्या भूमिसीमा कराराची अंमलबजावणी करण्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या महिन्यात बांगलादेश दौऱ्यावर असताना केली होती. या हस्तांतरणामुळे सुमारे 50,000 लोकांना संबंधित देशाची नागरिकता, कायदेशीर अधिकार मिळणार आहेत. या करारानुसार बांगलादेशातली 51 गावं भारतात तर भारतातली 111 गावं बांगलादेशात जाणार आहेत. भारतात येणाऱ्या गावातल्या लोकांच्या पुनर्वसनासाठी केंद्र सरकारनं 3,000 कोटी रुपयांच्या पॅकेजला मंजुरी दिली आहे. पददलितांना माणूस म्हणून स्वाभिमानानं आणि स्वतंत्रपणे जगता यावं यासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपलं सगळं आयुष्य वेचलं. जन्मभर आंबेडकरी विचारांशी बांधिलकी राखून साहित्याद्वारे जनजागृती करणाऱ्या या लोकशाहिराच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जागवलेल्या या आठवणी.
अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातल्या वाळवे तालुक्यातल्या वाटेगाव या खेड्यात झाला. त्यांना वयाच्या 12व्या वर्षापर्यंत अक्षर ओळख नव्हती. रस्त्यावरचे बोर्ड, चित्रपट जाहिरातीतील अक्षरं जुळवत ते शिकत गेले. नंतर मात्र त्यांना अक्षराचं वेड लागलं आणि त्यांनी अफाट वाचन केलं. समाजातील उपेक्षित दलित, कामगार, कष्टकरी, शेतकऱ्यांच्या सामाजिक परिवर्तनासाठी या लोकशाहिरांनी लोककलेच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यावर साम्यवादाचा पगडा होता. कम्युनिस्ट पक्षाचे ते पूर्णवेळ प्रचारक बनले. स्वातंत्र्य लढ्याचं वेडही त्यांना लागलं. तमाशाच्या माध्यमातून त्यांनी जनजागृती केली. अमर शेख, शाहीर गवाणकर, अण्णाभाऊ यांनी पक्षप्रचारासाठी लाल बावटा कला पथकाची स्थापना केली. बरबाद्या कंजारी, आबी, कृष्णाकाठ अशा कथांनी मराठी मनाला त्या काळात वेड लावलं. त्याशिवाय आग, डोळे मोडीत राधा चाले, रत्ना, अलगूज, वारणेचा वाघ, मास्तर, माकडीचा माळ या त्यांच्या कादंबऱ्याही प्रसिद्ध झाल्या. समाजातील उपेक्षित, वंचित घटकांच्या सामाजिक मानसिक अवस्थेचं वास्तववादी चित्रण अण्णाभाऊंनी आपल्या सकस शब्दांनी मराठी साहित्याला दिलं. 1957च्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील माझी मुंबई हे त्यांचं वगनाट्य पाहायला हजारो लोक गर्दी करत असत.
1958च्या दलित साहित्य संमेलनामध्ये अण्णाभाऊंनी उपेक्षितांच्या वेदनांना वाचा फोडली. लोकशाहीर, कलाकार, कादंबरीकार, लेखक, कार्यकर्ते अशा विविध भूमिकेतून त्यांनी सामाजिक परिवर्तनाची कास धरली. अखेरच्या काळात मात्र ते एकटे पडले. शासनाच्या मासिक 350 रुपयाच्या मानधनावर त्यांना गुजराण करावी लागली. 18 जुलै 1969 रोजी त्यांचा मृत्यू झाला. सामाजिक विषमतेविरुद्धचा त्यांचा लढा आणि माणूस म्हणून जगण्याचा अधिकार सर्वांना मिळावा हा विचार महत्त्वपूर्ण ठरतो. अण्णाभाऊंची ही विचारसरणी पुढे घेऊन जाण्याची गरज आहे. अण्णाभाऊंच्या जयंतीनिमित्त समाजाच्या सर्व स्तरातील प्रबुद्धांनी एकत्र येण्याची गरज आहे.
कोमेन चक्रीवादळानं बांगलादेशमध्ये चितगावचा किनारा पार केला असून या चक्रीवादळाचा जोर मंदावल्याचं हवामान खात्यानं म्हटलं आहे. पश्चिम बंगाल आणि ओडिशात गेले 2 दिवस मुसळधार पाऊस होत असून या दोन्ही राज्यात काही ठिकाणी येत्या 48 तासात जोरदार पर्जन्यवृष्टीचा इशारा आहे. वायव्य राजस्थान आणि लगतच्या भागावर कमी दाबाचं क्षेत्र असून त्याची तीव्रता कमी झाली आहे. दरम्यान ओदिशामधल्या बालासोर आणि जयपूर जिल्ह्यातल्या 20 गावांमध्ये अतिवृष्टीची शक्यता लक्षात घेऊन अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. येत्या 36 तासात कोकण आणि गोव्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा तसंच विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात आजपासून LBT रद्द, बहुतांश व्यापाऱ्यांना होणार फायदा. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा समारोप, अंतिम दिवशी अनेक महत्त्वाच्या घोषणा. पेट्रोलच्या दरात प्रतिलिटर 2 रुपये 43 पैशांची तर डिझेलच्या दरात 3 रुपये 60 पैशांची कपात, घरगुती गॅसही स्वस्त. संसद अधिवेशनात वारंवार गदारोळ, तिढा सुटण्यासाठी सरकारनं सोमवारी बोलावली सर्वपक्षीय बैठक. आणि भारत आणि बांगलादेश सीमेवर 162 गावांच्या हस्तांतरणाची प्रक्रिया मध्यरात्रीपासून सुरू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.